सर्वांना नमस्कार. बघा, आज चोवीस तारीख आहे आणि आतापर्यंत लाडक्या बहिणीचा जो दहावा हप्ता आहे तो आला नाही. आणि हा दहावा हप्ता तुमच्या खात्यावरती का आला नाही, तो कधी येणार आहे, आपल्याला हे सगळ्या माहिती, हे सगळे अपडेट्स आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचे, ते पण प्रूफ्स आहेत. आता या महिन्यामध्ये काही टेक्निकल एररमुळं, काही टेक्निकल चुकामुळं, काही दुरुस्तीमुळं आणि काही टेक्निकल कामामुळं ह्या हप्त्याला थोडासा विलंब झाला आहे. आता यावरती त्या संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांच्याशी वार्तालाप झालेला आहे आणि ते त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की या महिन्यामधील जो हप्ता आहे, हा एप्रिलचा हप्ता आहे, तो हप्ता तुमच्या खात्यावरती तीस तारखेपर्यंत येणार आहे. महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या खात्यावरती हा हप्ता रेग्युलर येऊन जाईल. त्यामध्ये एक पाठीमागं असं एक न्यूज आली होती की महिलांना दहावा हप्ता मिळेल पण त्यामध्ये पाचशे रुपये मिळतील, हजार मिळणार नाहीत. हे काही अफवा आहेत, हे अशा अफवा हे पसरत असतात, यामध्ये काही तथ्य नाही. आणि जे अशा गोष्टी गोष्टी आहेत ह्या गोष्टीला बळी पडू नका, कारण काही रुमर्स, काही चुकीच्या गोष्टी ह्या नेहमी पसरत असतात काही लोक. आणि तुमचा जो हप्ता आहे हा हप्ता तुमच्या खात्यावरती अवघ्या चार दिवसामध्ये पडणार आहे. याची सुरुवात उद्यापासून होणार आहे अशी ही माहिती मिळालेली आहे. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो, त्या तुमच्या पूर्ण शंका ज्या आहेत म्हणजे शंका ह्या क्लिअर होतील आणि तुमचं मनसुद्धा या ठिकाणी शांत होईल आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती कधी येतील हे तुम्हाला कुणाला परत विचारायची गरज पडणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या.
च्या बैठकीमध्ये अरे काय करताय तुम्ही? आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
ताई, अडीच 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 लाखाच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे, अडीच लाखाच्या आतल्या ज्या बहिणी आहेत, अडीच लाखाचं ज्यांचं उत्पादन आहे अशा महिलांनाच भेटणारी योजना, असं काही सुरू आहे का?
हा, कुठल्या अडीच लाख? तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत. आपण जर ओरिजिनल जी आर वाचला तर आम्ही दहा वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत. आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल. अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
पण आता किती?
नाही, पण आता किती
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला, जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि पाचशे त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाहीये, हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे. साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित पद्धतीने सुरू.